आजचा व्हिडिओ हा कॅप राऊंडच्या नियमात झालेल्या बदलांबाबत आहे. 2025-26 ॲडमिशन प्रोसेसमध्ये थोडासा बदल करण्यात आला आहे. जे option form आपण भरतो त्याच्यामध्ये यावेळेस 4 राऊंड असणार आहे. पहिले या मागच्या वर्षीच्या वेळेस 3 राऊंड असायचे, पण यावेळेस बदल करून 4 राऊंड करण्यात आलेले आहेत. आणि 4 राऊंड करण्याबरोबरच काही महत्त्वाचे बदल त्यामध्ये करण्यात आलेले आहेत. बदल क्रमांक 1 की कॅपमध्ये फ्रीज, auto Freeze आणि बेटरमेंट हे 3 ऑप्शन असतात. तर फ्रीज म्हणजे जेव्हा आपण स्वतःहून फ्रीज करतो, auto Freeze म्हणजे ॲटोमॅटिकली जे आपले ऑप्शन आहेत ते auto Freeze होतात. आणि बेटरमेंट हा ऑप्शन असतो, जर आपल्याला लागलेलं कॉलेज आपल्याला नको असेल तर आपण बेटरमेंट ह्या ऑप्शनला जातो. तर यावेळेस बदल काय करण्यात आला आहे की गेल्या वर्षी 2024-25ला कॅप राऊंडमध्ये जर फर्स्ट कॉलेज आपण जर सिलेक्ट केलं आणि ते जर आपल्याला अलॉट झालं तर आपल्याला ते auto Freeze म्हणून येत होतं. ही प्रोसेस 2 राऊंडपर्यंत चालायची आणि कॅप राऊंड 3ला जे मिळेल ते कॉलेज आपल्याला घ्यावं लागायचं, नाही तर आपण कॅप राऊंडच्या बाहेर जात असो. पण ह्या वर्षी बदल असा झालेला आहे की कॅप राऊंड 1मध्ये, राऊंड 1मध्ये तुम्हाला पहिलं कॉलेज तुम्ही जे टाकले ते जर मिळालं तर तुम्ही ते auto Freeze या कॅटेगरीत जाईल आणि तुम्हाला ते कॉलेज घ्यावे लागेल, नाही तर तुम्ही कॅप राऊंडच्या बाहेर जाताल. आणि जर तुम्ही सेकंड राऊंडला जात असाल आणि तुम्ही परत जरी फ्रेश लिस्ट तयार केली तर तुम्हाला पहिले 3 पैकी जे कोणतंही कॉलेज लागेल, ऑप्शन दिल्यापैकी पहिले 3 जे ऑप्शन असतील त्याच्यामधील जे कॉलेज लागेल ते तुम्हाला घ्यावेच लागेल, ते auto Freeze होईल. अदरवाईज तुम्ही ते घेतलं नाही, तुम्ही ॲडमिशन प्रोसेस केली नाही तर तुम्ही कॅप राऊंडच्या बाहेर जाताल, तुम्हाला पुढचे कॅप राऊंड तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. त्याचबरोबर जर तुम्ही कॅप राऊंड 3ला गेलात तर तुम्हाला 6 ऑप्शनपैकी जे कॉलेज लागेल पहिले 6 ऑप्शन, त्या 6 ऑप्शनमध्ये तुम्हाला ते कॉलेज घ्यावेच लागेल, ते auto फ्रीजच होईल. जर ते नाही झाले तरी तुम्ही कॅप राऊंडच्या बाहेर जाता. म्हणून हे बदललेले नियम सर्वांना माहीत असावेत, कारण की जर हा नियम माहीत नसेल आणि काही जण कॉलेज टाकतील की जे त्यांना नको आहेत पण ते त्यांनी दिले असतील, अशा कॉलेजला जर नंबर लागला आणि ते जर auto Freeze झालं आणि तुम्हाला ते नको आहे, आता मला ते कॉलेज नको आहे, मला इथं जाणं शक्य होत नाही, तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला ॲडमिशन कॅन्सल करून नॉन कॅप किंवा मॅनेजमेंटचा पर्याय निवडावा लागतो. सो या गोष्टी जरा विचार करा. आणि जर कॅप राऊंड 4ला नंबर लागला तरीही ते कॉलेज आपल्याला घ्यावंच लागणार आहे. त्यामुळे बदललेले नियम व्यवस्थित पहा. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, option form भरताना जी कॉलेजचे लिस्ट बनवतायत ती व्यवस्थित बनवा. आता ही लिस्ट बनवण्यासाठी पण काही ट्रिक्स अँड टेक्निक्स असतात, त्या तुम्हाला माहीत असणं गरजेचं. गेले कितीतरी वर्ष मुलं कॉलेजची लिस्ट बनवतात, त्याच्यामध्ये ते option form चे प्रेफरन्स देताना सुरुवातीचे कॉलेज असे देतात की जे लागले तर ते त्यांच्यासाठी उत्तम असतील आणि नाही लागले तर आपल्याला जे नंतरचे कॉलेज मिळणार आहेत ते आपल्याला हवे असतात. म्हणून आपल्या मार्कपेक्षा कधीही वरचे कॉलेज आपण पहिल्या ज्या ऑप्शन लिस्टमध्ये पहिल्या नंबरला आहेत तिथे टाकले पाहिजे. पहिले 10 ते 20 कॉलेज जर तुम्हाला 80% असो, 90% असो, तुम्ही तुमच्या रेंजपेक्षा 2 ते 3-4 टक्क्यांनी जास्त जे कॉलेज आहेत, टॉपचे कॉलेज आहेत पुण्यातील किंवा कुठल्याही शहरातील, तुम्हाला ते टाकावे लागतील. म्हणजे तुम्हाला ते लागले तर बेटरच, नाही लागले तर आपल्याला जे कॉलेज मिळणार आहे ते आपण दिलेल्या चॉईसनुसार. आणि कधीही असं नका करू की चॉईस आपल्याला नको आहे ते कॉलेज, पण कोणीतरी सांगितले म्हणून आपण ते वरती टाकतो आणि नंबर लागल्यानंतर परत आपल्याला चेंज करता येत नाही. म्हणून लिस्ट बनवताना अशी लिस्ट बनवा की आपल्याला हे टॉपचे कॉलेज वाटतात, तिथे नंबर लागल्यानंतर आपला फायदाच होऊ शकतो. अशा कॉलेजची लिस्ट 20 कॉलेजचे तुम्ही नाव पहिल्यांदा टाकून देऊ शकता. नंतर आपल्या पर्सेंटाईलनुसार जे कॉलेज आपल्याला लागणार आहेत ते तुम्ही टाकू शकता. बरं, त्या कॉलेजमधले ती ब्रांच आपल्याला मिळेल न मिळेल ही वेगळी गोष्ट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पर्सेंटाईलनुसार ते कॉलेज आणि ब्रांच असा एक मेळ बसून त्याची एक लिस्ट म्हणजे 20 ते ऑप्शन ठेवावे लागतील. असे तुम्ही 100 पैकी 100 ऑप्शन तयार केले आणि 20 जे टॉपचे कॉलेज, 20 आपल्याला जे लागत आहेत ते कॉलेज आणि 20 त्यानंतरचे कॉलेज, अशी यादी तयार केली तर तुमची लिस्ट ही परफेक्ट लिस्ट असेल. आणि प्रत्येक राऊंड नंतर वेगवेगळी लिस्ट तयार करा. कॅप राऊंडला जर तुम्हाला कॉलेज अलॉट झाले नाहीत तर कट ऑफ पुन्हा चेक करा, कोणत्या कॉलेजच्या सीट बाकी आहेत, कोणत्या कॉलेजला किती कट ऑफ लागला आहे, त्यानुसार परत एकदा यादी तयार करा. म्हणजे तुम्हाला लागण्याचे चान्सेस जास्त राहतील. आणि दरवेळेस जर तुम्ही सीट चेक करत राहिले नाही तर प्रॉब्लेम हा होतो की काय काय कॉलेजला सीटच नसतात आणि तुम्ही तिथेच परत आणि परत अप्लाय करत राहता आणि तुम्हाला 4ही राऊंड झाले, 3ही राऊंड झाले, मागच्या वर्षी आणि आता 4 राऊंड, तुम्हाला कॉलेजला सीट मिळत नाही. ह्याचा परिणाम होतो की ॲडमिशन आपलं कॅन्सल होतं. तर सर्वांना एक विनंती आहे की असं करते वेळेस सर्वांनी आपल्या कॉलेजची लिस्ट परफेक्ट बनवावी. कॉलेजची लिस्ट कशी बनवावी ह्याच्यावर आपण एक व्हिडिओ टाकू, ज्याच्यामध्ये कोणते कॉलेजवरती किती पर्सेंटाईलचं कॉलेज प्रेफरन्स द्यायचं, गव्हर्नमेंटचे कॉलेज आधी टाकायचे का नंतर टॉपचे कॉलेज टाकायचे का, ते कसे बनवायचे, ही लिस्ट आपण नंतर बघू. पण आत्ता जे नवीन बदललेले नियम आहेत त्याच्यानुसार आपली यादी तयार करा आणि आपले option form ज्यावेळेस चालू होतील त्यावेळेस भरा. तुर्तास आपले जे कॅप रजिस्ट्रेशन चालू आहे आणि व्हेरिफिकेशन आहे ते पूर्ण करून घ्या, त्याशिवाय ही प्रोसेस तुम्हाला करता येणार नाही. सो डॉक्युमेंट कोणते लागतात, व्हेरिफिकेशन कसं करायचं याच्या रिलेटेडही आपल्याकडे व्हिडिओ आहे, तो येथेही बघा आणि आपले ॲडमिशन फिक्स करा. धन्यवाद.
अशाच व्हिडिओसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा.